मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज सह्याद्री अतिथीगृहात मराठा आरक्षण आणि सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होत आहे. मागासवर्ग आयोगाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आयोगाला सहकार्य करण्याच्या सूचना सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत, असं यावेळी सरकारतर्फे स्पष्ट करण्यात आलं. शिंदे समितीला सापडलेल्या नोंदींसाठी विशेष सॉफ्टवेअर तयार केलं जात असून इतर राज्यांमध्येही नोंदी तपासण्याचं काम करण्याचा मानस यावेळी व्यक्त करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी आग्रही असणारे मनोज जरांगे पाटील या बैठकीत ऑनलाईन पद्धतीनं सहभागी झाले होते. नोंदी तपासण्याबाबतच्या प्रक्रियेतल्या समस्या त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. अधिकारी वर्ग नीट काम करत नसल्याबद्दलची नाराजी त्यांनी व्यक्त केली. त्यावर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शंभर टक्के रेकॉर्ड तपासणीचं काम करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. मराठा समाजाला कायद्यानं टिकणारं आरक्षण इतर कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं जाईल यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला. चोपन्न लाख नोंदी आजपर्यंत सापडल्या असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.